हे पहा आम्हाला आधी दिल्लीत जाऊ द्या लोकसभा सदस्यांचा विधी व्हायचा आहे तो होईल लोकसभेचे अध्यक्षपद एन डी एच्या घटक पक्षाने मागितले चंद्रबाबू नायडू यांचे मी नाव ऐकत आहे ते जर त्यांना लोकसभेचं अध्यक्षपद राष्ट्रीय लोकशाही आघाडीतल्या घटक पक्षाला मिळालं नाही तर अमित शहा आणि नरेंद्र मोदी हे तेलुगू देशम चंद्रबाबू नायडूंचा पक्ष आणि नितेश कुमार यांचा पक्ष हे फोडून त्याचा चिरफाल्या केल्याशिवाय राहणार नाही लोकसभेचं अध्यक्षपद हे अत्यंत महत्त्वाचं असतं जसे महाराष्ट्राच्या विधानसभेत राहुल नार्वेकर हे जे भारतीय जनता पक्षांचं आहे पॉलिटिकल एजंट होते त्या पदावर त्यांच्यामुळे शिवसेना घटनाबाह्य पद्धतीने फुटल्याचं जाहीर करण्यात आलं विधिमंडळात पक्ष फुटू शकतो विधिमंडळात जरी पक्ष फुटला तरी ज्या पद्धतीने निकाल दिलेला आहे नार्वेकरांनी अत्यंत बनावट पद्धतीने म्हणजे सुप्रीम कोर्टाने शिंदे गटाला व्हीप हा बेकायदेशीर असल्याचं सांगितलं शिंदे यांचे निवड बेकायदेशीर असल्याचं सांगितलं या सगळ्या गोष्टी राज्यपालांची संपूर्ण कार्यवाही बेकायदेशीर असल्याचं सा सांगितलं तरीही राहुल नार्वेकर अत्यंत घटनाबाह्य पद्धतीने निकाल दिला तसाच निकाल लोकसभेत भाजपचा जर अध्यक्ष असेल तर दिला जाऊ शकतो ज्याचे खावे मीठ त्याची मारावी नीट ही भाजपची परंपरा आहे आज त्यांच्या टेकूवर हे सरकार उभं आहे राष्ट्रीय लोकशाही आघाडीचं मोदींचं नाही तर हे सगळ्यात आधी लोकसभा अध्यक्ष झाल्यावर चंद्राबाबू आणि जनता द युनायटेड चिराग पाव पासवान यांचं पक्ष फोडतील आणि नक्कीच आम्ही लोकसभेत आमची ताकद दाखवू चंद्राबाबू नायडू यांनी जर त्यांचा उमेदवार उभा केला अध्यक्षपदासाठी तर आम्ही चर्चा करू इंडिया आघाडीमध्ये आणि चंद्राबाबू नायडू यांच्या उमेदवाराला पाठिंबा देऊ या देशाच्या जनतेने नरेंद्र मोदी यांना झिडकारला आहे नाकारला आहे भारतीय जनता पक्षाचा पराभव केला यांच्या झुंडशाहीचा हुकुमशाहीचा संविधान विरोधी कृतीचा पराभव केला त्याच्यामुळे लोकसभा अध्यक्ष पद हे त्या पद्धतीने निवड होणं गरजेचं पारदर्शक पद्धतीने आणि उपाध्यक्ष पद हे आता कायद्याने घटनेने विरोधी पक्षाला मिळायला हवं हे पहा आधी आम्हाला दिल्लीत जाऊ द्या लोकसभा सदस्यांचा शपथविधी व्हायचा आहे तो होईल लोकसभेचं अध्यक्षपद एनडीएच्या घटक पक्षाने मागितलेलं आहे चंद्राबाबू नायडूंचं मी नाव ऐकतो ते जर त्यांना लोकसभेचं अध्यक्षपद जर राष्ट्रीय लोकशाही आघाडीतल्या घटक पक्षाला ना मिळालं नाही तर अमित शाह आणि नरेंद्र मोदी हे ते तेलगु देशम चंद्राबाबू नायडूंचा पक्ष आणि जनता दल युनायटेड हा नितीश कुमारचा पक्ष हे फोडून त्याचा चिरफळ्या केल्याशिवाय राहणार नाही म्हणून लोकसभेचं अध्यक्षपद हे अत्यंत महत्वाचं असत जसं महाराष्ट्राच्या विधानसभेत राहुल नार्वेकर हे जे भारतीय जनता पक्षांचे पोलिटिकल एजंट होते त्या पदावर त्यांच्यामुळे शिवसेना घटनाबाह्य पद्धतीनं फुटल्याचं जा, फुटल्याचं जाहीर करण्यात आलं विधिमंडळात पक्ष फुटू शकतो विधिमंडळात जरी पक्ष फुटला तरी ज्या पद्धतीचा निकाल दिलेला आहे नार्वेकरांनी अत्यंत बनावट पद्धतीनं म्हणजे सुप्रीम कोर्टानं शिंदे गटाचा व्हीप हा बेकायदेशीर असल्याचं सांगेल शिंद्यांची निवड बेकायदेशीर असल्याचं सांगेल या सगळ्या गोष्टी राज्यपालांची संपूर्ण कार्यवाही बेकायदेशीर असल्याचं सांगितलं तरीही राहुल नार्वेकर यांनी अत्यंत घटनाबाह्य पद्धतीनं निकाल दिला तसाच निकाल उद्या लोकसभेत भाजपचा जर अध्यक्ष असेल ते दिला जाऊ शकतो भारतीय जनता पक्षाची परंपरा आहे ज्याचे खावे मीठ त्याची मारावी नीट बरं का ही भाजपची परंपरा त्यामुळे आज ज्यांच्या टेकूवर हे पक्ष सरकार उभा आहे राष्ट्रीय लोकशाही आघाडीचं मोदीचं नाही मोदींचं नाही तर हे सगळ्यात आधी लोकसभा अध्यक्ष झाल्यावर चंद्राबाबू आणि जनता दल युनायटेड चिराग पासवान यांचे पक्ष फोडतील आणि नक्कीच आम्ही लोकसभेत आमची ताकद दाखवू ना चंद्राबाबू नायडूने जर त्यांचा उमेदवार उभा केला लोकसभेसाठी अध्यक्षपदासाठी तर आम्ही चर्चा करू इंडिया आघाडीमध्ये आणि चंद्राबाबू नायडू यांच्या उमेदवाराला पाठिंबा देवाद चेहरा या देशाच्या जनतेनं नरेंद्र मोदी यांना झिडकारलाय नाकारलाय भारतीय जनता पक्षाचा पराभव हो केलाय त्यांच्या झुंडशाहीचा हुकुमशाहीचा संविधानविरोधी कृतीचा पराभव हो केलाय त्याच्यामुळे लोकसभा अध्यक्षपद हे त्या पद्धतीनेच निवड होणं गरजेचं आहे पारदर्शक पद्धतीनं आणि उपाध्यक्ष पद हे आता कायद्यानं घटनेनं विरोधी पक्षाला मिळायला हवं पाहू पाहू आता नरेंद्र मोदींचा काय तामझाम राहिलाय मला सांगा टेकूवर बसले टेकू कधी कोसळू शकतो राहुल गांधी यांनी सांगितलंय आम्ही कोणत्याही क्षणी सरकार पाडू शकतो देखिए तो तो लड़ाई जो है लोकसभा स्पीकर की लड़ाई बहुत महत्वपूर्ण लड़ाई अब वो 2019 और 2014 वाला चौदह वाली स्थिति संसद में नहीं है अगर राहुल गांधी जी बोलते हैं कि है हम चाहे तो सरकार कभी भी गिरा सकते हैं उसका मतलब आप समझ जाइए कि जो बैठे हैं प्रधानमंत्री पद पर या सरकार जो बनाई है इंडिया की वो स्थिर नहीं है स्टेबल नहीं है कुछ भी हो सकता है अगर मैंने सुना है हमने सुना है कि चंद्रा बाबू नायडू जी ने लोकसभा का स्पीकर पद मांगा है कि उनसे डीड हुआ है ये ठीक बात है चंद्रा बाबू जी अगर लोकसभा के लोकसभा स्पीकर पद पर इंडिया का कोई व्यक्ति नहीं बैठा तो सबसे पहले नरेंद्र मोदी और अमित शाह देशम पार्टी को तोड़ देंगे और एक काम शुरू कर दिया है जनता दल यूनाइटेड नीतीश कुमार की पार्टी तोड़ देंगे चिराग पासवान की पार्टी तोड़ देंगे जयंत चौधरी की पार्टी तोड़ देंगे उनका काम ये है जिसका नमक खाते हैं उनको खत्म करते हैं जिनके साथ खाने में बैठते हैं उधर ही छेद करते हैं ऐसे लोग हैं बीजेपी के हमारा अनुभव है तो ये अगर चंद्रा बाबू नायडू जी ने लोकसभा स्पीकर पद मांगा है और उनको अगर मिलता है तो हम उनका स्वागत करेंगे जरूर लेकिन स्थिति बदल गई है अगर हम चाहे तो हमारा बहुमत हम लोकसभा में दिखा सकते अगर चंद्रा बाबू को ये पद नहीं मिला और चंद्रा बाबू अपना उम्मीदवार खड़ा करते हैं, तो हम पूरे इंडिया अलायंस में बातचीत करेंगे सब मिलकर और हम ये कोशिश करेंगे कि पूरा इंडिया अलायंस चंद्रा बाबू के उम्मीदवार के पीछे खड़ा रहे तो तो मोदी को नहीं मिल रहे थे तो तो देखिए आर एस एस को एक रोल देश में लोकतंत्र बचाने के लिए और संविधान रक्षा के लिए निभाना पड़ेगा दस साल तक जो तो नुकसान देश का किया है उसमें आर एस एस भी जिम्मेदार है मोदी और शाहजी ने जो नुकसान किया है देश देश के लोकतंत्र का देश की जनता का राष्ट्रीय सुरक्षा का कश्मीर का मणिपुर का उसमें आरएसएस भी बराबर की जिम्मेदार है आरएसएस के समर्थन से ये सरकार बने। अगर आप ये चूक दुरुस्त करना चाहते हैं गलती दुरुस्त करना चाहते हैं तो अच्छी बात था, से आम से है अरे सर बहु आता आरएसएस काय करते आमचे लक्ष्य है मोहन जो नुकसान देश का किया है उसमें आरएसएस भी जिम्मेदार है मोदी और शाह ने जो नुकसान किया है देश, देश के लोकतंत्र का देश की जनता का राष्ट्रीय सुरक्षा का कश्मीर का मणिपुर का उसमें आरएसएस भी बराबर की जिम्मेदार जा रहा है आदर सर के समर्थन से ये सरकार बनी अगर आप ये चूक दुरुस्त करना चाहते हैं गलती दुरुस्त करना चाहते हैं तो अच्छी बात सर, है बहु आता आरएसएस काय करते लक्ष्य आहे मोहन भागवत आणि योगी जी वर गेले मात्र मोदींना बोलवेले नारद दोन गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे माझ्या माहितीप्रमाणे भारतीय जनता पक्षाच्या संसदीय बैठकीत मोदी यांची नेतेपदी निवड झालेली नाही राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या बैठकीमध्ये मोदी यांची नेतेपदी निवड झाली अशी माझी माहिती आहे जर भारतीय जनता पक्षाच्या संसदीय दलाच्या बैठकीत नेतेपदाचा प्रश्न आला असता वेगळा निर्णय दिसला असता म्हणून राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या घटक पक्षांची बैठक बोलवून भाजपसह त्या बैठकीमध्ये मोदींना नेता म्हणून निवडण्यात आला ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे नरेंद्र मोदी प्रधानमंत्री म्हणून काही दिवसाचे पाहुणे आहेत मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो धन्यवाद महाराष्ट्राचे सर्व मान्य दैनिक समर्थक गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरोटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 000, शून्य शून्य एक वेबसाईट आहे एस गावकरी डॉट कॉम मेल आय डी आहे ए के एल गावकरी ॲट द रेट जीमेल डॉट कॉम